काय मग आता आपली थंडीची सुरुवात झाली आहे. थंडीचे दिवस आता चालू झाले, थोडी थोडी थंडी आता चालूच झालेली आहे. तर थंडीमध्ये आपल्याला काहीतरी तिखट झणझणीत खावंसं वाटतं, तर आपण आज बनवूया गरमागरम शिमला मिरचीची कुरकुरीत भजी. आपण कांदा भजी तर नेहमीच खातो, पण ही नवीन पद्धतीची शिमला मिरचीची कुरकुरीत भजी बनवूया. चला तर मग बघूया आपण शिमला मिरचीची भजी. नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज तुम्हाला दाखवते शिमला मिरचीपासून आपण कुरकुरीत भजी कशी करायची ती दाखवते. हे साहित्य आपण चार शिमला मिरची घेतलीत मी, एक लहान मोठ्या साईजची आहे शिमला मिरची, आणि छान अशी कापून घ्यायची. आतल्या बिया आपण काढून घ्यायच्या आणि त्या आपण जसं आपण कांदा कसा चिरतो भजीला पातळ बारीक, तसा त्याप्रमाणे आपल्याला ही मिरची चिरून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे हे पूर्ण देठ काढायचे आणि आतील जी मिरची बियांचा भाग आहे तो आपण काढून टाकूया, तो घ्यायचा नाही. फक्त साईडची शिमला मिरची आपल्याला घ्यायची. अशी आपण आता ही मधली बी काढून घ्यायची आणि घेताना आपण पहिला शिमला मिरची धुवूनच घ्यायची. पहिला पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर ही चिरायला घ्यायची. बघा, आपण कांदा कसा भजीला चिरतो पातळ बारीक, तशा प्रकारे ही भजी का शिमला मिरची आपण पातळ चिरून घ्यायची. अशा प्रकारे उभी चिरायची आणि छान अशी चिरून घ्यायची शिमला मिरची. अशी पातळ भाजी भजीसारखी भजीसाठी शिमला मिरची चिरून घ्यायची. कांद्याची भजी तर आपण नेहमी खातो, बटाटा भजी नेहमी खातो, पण ही नवीन एक पद्धतीची शिमला मिरचीची भजी. शिमला मिरचीची अख्खीसुद्धा भजी करतात, पण ही कांदा भजी स्टाईल आपण ही शिमला मिरचीची भजी करूया. हे बघा, अशी छान अशी उभी पातळ चिरून घ्यायची. सर्व मिरची मी आता चिरून घेते. अशा प्रकारे सर्व हे चिरून घ्यायचं. हे बघा, आता अशी शिमला मिरची छान अशी उभी चिरून घ्यायची. आणि आता थंडीचे दिवससुद्धा चालू झालेले आहेत आणि आपल्याला तर वाटतंच काहीतरी कुरकुरीत झणझणीत आणि तिखट खावं, आणि मुलंसुद्धा ही शिमला मिरचीची भाजी अजिबात खायला बघत नाही. त्यामुळे ही अशी भजी केली की शिमला मिरचीची भजी मुलांच्या शिमला मिरची भाजीसुद्धा पोटात जाते आणि पौष्टिकसुद्धा असते आणि लागते सुद्धा कुरकुरीत. हे बघा, अशा प्रकारे सर्व ही मी चिरून घेतली, छान अशी चिरून घ्यायची. हे बघा, एका भांड्यामध्ये आणि एका साईडला आपण आता कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवूया, म्हणजे आपले साहित्य हे करेपर्यंत तेलसुद्धा आपलं गरम होईल. एका कढईमध्ये मी हे तेल घातलं. तेल मीडियम गॅसवरती गरम करायला ठेवूया. आणि एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलंय आणि एक पाच ते सहा चमचे मी बेसन घेतलंय. आणि वाटीचं प्रमाण घेतलं तर एक वाटी बेसन घ्यायचं. आता मी चमच्यानेच घालते, तर तुम्हाला वाटीने घालायचं असेल तर एक वाटीसुद्धा बेसन घालायचं, एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक दोन चमचे आपण ओवा घेतलाय आणि तो हाताला चुरून मग घालायचा. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, चवीप्रमाणे घाला तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं. आणि मी संडे मसाला घातलाय अर्धा चमचा आणि चवीनुसार आपण आता याच्यावर मीठ घालूया.
हे छान असं मीठ घालायचं चवीनुसार आणि हिंग घालायचं. हिंग आवर्जून घाला, कारण बेसन आहे ते पोटाला बाधतं, म्हणून हिंग घातलं तर पोटाला कधी बाधत नाही. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आधी सर्व मिक्स करून घेऊया. असं छान मिरचीला लागलं पाहिजे हे मसाला, पीठ वगैरे सगळं साहित्य. असं हे छान भिजून घेऊया आणि मग आपण आता पाणी घालूया. पाणीसुद्धा आपण एकदम घालायचं नाही, थोडं थोडं प्रमाणात घालून हे छान असे भिजवून घ्यायचं. असं जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, असं छान असं बघा अशा थोडं थोडं पाणी घाला, एकदम पाणी घालू नका. अशा प्रकारे हे छान असं भिजवून घ्यायचं. हे बघा झालं आता आपलं भजीचं मिश्रण तयार. हे मिश्रण आता याची आपण भजी करूया. एका साईडला आपलं तेलसुद्धा गरम झालं, ह्याच्यामध्ये अशी भजी ही सोडायची. आपण कांदा भजी सोडतो ना त्याप्रमाणेची भजी सोडायची. ही बघा अशा प्रकारे ही छान अशी सोडून घ्यायची आणि गरम गरम छान कुरकुरीत लागते. हे तुम्ही दह्यासोबत खा किंवा चटणीसोबत किंवा सॉस सोबत सुद्धा छान लागते, किंवा अशीच खाल्लात तरी सुद्धा कुरकुरीत छान लागते भजी. बघा अशा प्रकारे आता ही छान अशी मीडियम गॅसवर छान अशी लाल कुरकुरीत झाली पाहिजे. बघा असं सगळी झाली माझी टाकून. आता आपण थोडं हलवूया. हे बघा अशा प्रकारे ही छान अशी मिक्स करून ढवळून घ्यायची आता तेलामध्ये, छान कुरकुरीत झाली पाहिजे. आणि जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की पाठवा. अशा प्रकारे बघा आपण छान अशी ही परतून घ्यायची. ही छान अशी कुरकुरीत होत्या भजी, खायला सुद्धा सुंदर लागते आणि मुलं सुद्धा आवडीने खातात भजी. अशा प्रकारे ही भजी तयार आता झाली आपली. अशी लालसर झाली पाहिजे छान. आता आपण एका डिशमध्ये मी काढून घेते. अशा प्रकारे बघा किती छान दिसतो कलर सुद्धा आणि होते सुद्धा कुरकुरीत. अशा प्रकारे आता ही भजी तयार झाली बघा. बघा अशी भजी तयार झाली. याच्यासोबत तुम्ही खजूरची चटणी सुद्धा खूप छान लागते याच्यासोबत, किंवा सॉस घ्या. मी सॉस घेतलाय, खजूरची चटणी केली नाही म्हणून मी सॉस घेतलाच. याच्यासोबत खजूरची चटणी आणि भजी खूप छान लागते. एकदा तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल.